नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी सोयाबीनची एक नवीन पद्धतीने रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही सोयाबीनच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी बनवून बघितलेल्या असतील, पण आज मी तुम्हाला या ठिकाणी सोयाबीनची अशी एक रेसिपी बनवून दाखवणार आहे जी की चवीला अगदी चटपटीत लागते आणि बनवायला देखील अगदी सोपी आहे. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर ही सोयाबीनची रेसिपी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एका पातेल्यामध्ये तीन ग्लास पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला या ठिकाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या पाण्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी अर्धा चमचा मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा हळद पावडर यामध्ये ॲड करायची आहे. हळद पावडरमुळे काय होतं की आपल्या या सोयाबीनला रंग छान येतो आणि मिठामुळे सोयाबीनच्या आतमध्ये हे मीठ जातं आणि त्यामुळे सोयाबीन हे चवीला चांगलं लागतं. तर आता आपण हे मीठ आणि जी हळद आपण यामध्ये ॲड केलेली आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर घरातील कुठल्याही एखाद्या वाटीच्या मापाने तुम्ही या ठिकाणी सोयाबीन मोजून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला जेवढं सोयाबीन घ्यायचं आहे तेवढं तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर मी या ठिकाणी दीड वाट्या सोयाबीन घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे सोयाबीन आहे ते या पाण्यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा हे सोयाबीन व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घेतलं ना की त्यानंतर आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जे सोयाबीन आहे याला पाच मिनिटं असंच या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे सोयाबीन आपल्या या ठिकाणी व्यवस्थित असं फुलून येतील. तर आता आपण पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सोयाबीनचा आकार पहिल्या आकारापेक्षा थोडासा मोठा झालेला आहे आणि आपले हे जे सोयाबीन आहे ते छान असे सॉफ्ट सुद्धा झालेले आहेत. आता आपण हे सोयाबीन या पाण्यामधून काढून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक चाळणी घेतलेली आहे. आता आपल्याला या चाळणीवरती हे जे सर्व सोयाबीन आहे ते टाकून घ्यायचे आहे आणि याला पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे. आपल्याला यामधलं पूर्ण पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर सोयाबीन थोडेसे थंड झाले की त्याला आपल्याला हाताने अशा प्रकारे व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे. सोयाबीनमध्ये आपल्याला या ठिकाणी थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही, याला व्यवस्थित आपल्याला पिळून घ्यायचं आहे. तर आपण अशाच प्रकारे या ठिकाणी सर्व सोयाबीनमधलं पाणी व्यवस्थित असं पिळून घेतलेलं आहे. आता आपल्याला यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे, त्यामुळे आपले हे जे सोयाबीन आहे ते चवीला अगदी चटपटीत लागतील. तर त्यासाठी मी सर्वात आधी यामध्ये छोटा पाव चमचा लाल तिखट ॲड करून घेणार आहे. या ठिकाणी तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करून घेऊ शकता. आता त्यानंतर लाल तिखट ॲड करून झालं की आता आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर हळद यामध्ये ॲड करायची आहे.
तर सुरुवातीला आपण गरम पाण्यामध्ये सोयाबीन टाकले होते, त्यामध्ये सुद्धा आपण हळद ॲड केलेली होती, त्यामुळे आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभरच हळद यामध्ये ॲड करायची आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये एक मोठा चमचा धने पावडर ॲड केलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. यामुळे काय होईल की आपल्या या सोयाबीनला रंग छान येईल. तर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की सुरुवातीला आपण सोयाबीन गरम पाण्यामध्ये टाकले होते, त्यामध्ये सुद्धा आपण मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मीठ हे थोडंसं कमीच ॲड करायचं आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यामध्ये बेसनपीठ ॲड करायचं आहे. तर आता आपल्याला यामध्ये तीन चमचे बेसनपीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर आपल्या आजच्या या रेसिपीचा सर्वात महत्त्वाचा जो इन्ग्रेडियंट आहे तो हा बेसनपीठच आहे. या बेसनपीठामुळे आपली ही सोयाबीनची जी रेसिपी आहे ती चवीला अगदी भन्नाट लागते. तर आता आपण यामध्ये तीन चमचे बेसनपीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे बेसनपीठ आहे ते या सोयाबीनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर याला आपण हातानेच व्यवस्थित या सोयाबीनला कोट करून घेणार आहोत. सर्व मसाले आणि बेसनपीठ आपण या सोयाबीनला कोट करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला बेसन पिठाचा वापर हा जास्त सुद्धा करायचा नाही. सोयाबीनला हलकसं हे बेसनपीठ कोट झालं पाहिजे एवढंच आपल्याला यामध्ये बेसनपीठ ॲड करायचं आहे. आता आपण याला दहा मिनिटं असंच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून घेऊया, म्हणजे बेसनपीठ आणि जे मसाले आहेत ते सोयाबीनमध्ये व्यवस्थित मुरतील. तोपर्यंत आपल्याला या रेसिपीसाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण एका मिक्सर जारमध्ये तीन मध्यम आकाराचे कांदे असे मोठे मोठे कट करून यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आपण यामध्ये ॲड केलेले आहेत आणि त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहे. या ठिकाणी लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, त्यामुळे काय होईल की आपली जी भाजी आहे ती चवीला अगदी भन्नाट लागेल. तर आता आपण यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे ॲड करून घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता आपल्याला याला मिक्सरला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याला व्यवस्थित असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपलं या ठिकाणी या रेसिपीसाठीचं वाटण बनवून तयार आहे. त्यानंतर आपण एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. दहा मिनिटं झालेली आहेत आणि सोयाबीन सुद्धा व्यवस्थित असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण सर्व हे सोयाबीन या तेलामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता आपल्याला याला लो टू मीडियम फ्लेमवरती याला चार ते पाच मिनिटं चांगलं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सोयाबीनला आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलं ना की जे मसाले आणि बेसनपीठ आपण यामध्ये ॲड केलेलं होतं ते सर्व या सोयाबीनला व्यवस्थित कोट होईल आणि त्याचबरोबर बेसनपिठाचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी याला तीन ते चार मिनिटं चांगलं व्यवस्थित या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
तर तीन ते चार मिनिटं आपण याला चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आपले जे सोयाबीन आहे ते अगदी व्यवस्थित परतलेले आहे. आता आपण याला लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी सर्व जे सोयाबीन आहे त्यांना एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये परत दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. तर दोन चमचे तेल आपण एका पॅनमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहे. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर आपण यामध्ये चिमूटभर हिंग सुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते सर्व वाटण आता आपल्याला या तेलामध्ये ॲड करायचं आहे. तर आता आपण बनवून घेतलेलं सर्व वाटण यामध्ये ॲड करून घेऊया. तर हे वाटण बनवत असताना शक्यतो पाण्याचा वापर जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करायचा आहे. त्यामुळे काय होईल की जे हे वाटण आहे ते परतण्यासाठी अगदी कमी वेळ लागेल. तर आता आपल्याला हे जे वाटण आहे याला तीन ते चार मिनिटं हाय फ्लेमवरती व्यवस्थित असं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर या वाटणामध्ये आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये लगेचच थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की यामधलं जे टोमॅटो आहे ते अगदी झटपट असं परतल्या जाईल. तर आता आपण याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि या वाटणाला आपल्याला तीन ते चार मिनिटं हाय फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनिटं आपण हे वाटण परतून घेतलेलं आहे. आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता वाटणाला छान असं तेल सुद्धा सुटलेलं आहे आणि आपलं जे वाटण आहे ते अगदी व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. तर यामध्ये आपण थोडीशी हळद पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा अर्धा चमचा लाल तिखट ॲड करायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा धनेपूड ॲड करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा गरम मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जो कुठलाही गरम मसाला असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आपल्याला हे जे सर्व मसाले आहेत ते या वाटणामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि यांना सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटं या वाटणामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर एक ते दोन मिनिटं आपण हे जे मसाले आहेत ते या वाटणामध्ये व्यवस्थित असे परतून घेतलेले आहे. मसाले व्यवस्थित परतल्या गेले ना तर आपल्या या रेसिपीला अजून छान अशी टेस्ट येते. तर आता आपण या ठिकाणी हे जे मसाले आहेत ते छान असे परतून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये सुरुवातीला एक ग्लास पाणी यामध्ये ॲड करून घेऊया. तर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण बनवून घेतलेलं होतं त्यामध्येच आपण एक ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं होतं आणि ते पाणी आपल्याला या वाटणामध्ये ॲड करायचं आहे. तर आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि मला थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून अजून मी यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं होतं. आता आपल्याला या ग्रेव्हीला चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ आणि घट्ट ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करून घेऊ शकता. मला या ठिकाणी ग्रेव्ही ही घट्टच ठेवायची होती त्यामुळे मी यामध्ये पाणी थोडंसंच ॲड करून घेतलेलं आहे.
आता ग्रेव्हीला चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण जे सुरुवातीला सोयाबीन तेलामध्ये फ्राय करून घेतलेले होते ते आपण या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेले आहे. आता आपल्याला यामध्ये एकदा व्यवस्थित हे सोयाबीन ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता आपण याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला आपल्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असं या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सोयाबीन ॲड केल्यानंतर सोयाबीन या ग्रेव्हीमध्ये परत छान असे फुलून आलेले आहेत. मला या भाजीला या ठिकाणी रस्सा जास्त ठेवायचा नव्हता, थोडीशी घट्टच बनवायची होती, त्यामुळे मी यामध्ये पाणी कमी ॲड केलेलं होतं. तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी ॲड करून घेऊ शकता. आता आपण याला मिनिटभर झाकण ठेवून या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं या ठिकाणी ही जी भाजी आहे किंवा ही जी सोयाबीनची नवीन रेसिपी आहे ती बनवायला अगदी सोपी होती आणि तुम्हाला सांगते यामध्ये आपण जे बेसन पीठ वापरलेलं आहे त्यामुळे तर ही जी भाजी आहे ती चवीला अगदी भन्नाट लागते. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीप्रमाणे सोयाबीनमध्ये बेसनपीठ टाकून ही नवीन पद्धतीची एक रेसिपी बनवून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवल्यानंतर तुमची ही भाजी कशी बनते ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.